सभा बोलवायला लागती, त्यानंतर आमची जन्मत चाचणी घेता येते आणि ती जन्मत चाचणी घेतल्यानंतर आमची जर पॉझिटिव्ह आली जन्मत चाचणी तर तुम्हाला प्रकल्प घोषित करता येतो. यातली कुठलीही प्रोसेस न करता तुम्ही हा प्रकल्प घोषित केलेला आहे आणि तुम्ही डायरेक्ट 32/2 म्हणजे लोक घराचा पाया काढतात, तुम्ही डायरेक्ट कळस बांधल्या आणि वरनं खाली आलेलं आहे. आम्हाला ही गोष्ट मान्य नाही. त्यामुळं तुमच्या या कुठल्याही प्रक्रियेवर आम्हा ग्रामस्थांचा कसलाही विश्वास नाही आणि आम्ही स्थानिक भूमिपुत्र ग्रामस्थ या ठिकाणी तुमच्या या कृत्याचा आणि शासनाच्या या बळजबरीचा जाहीर निषेध करतो.
कृषी दिन आहे आज.
विमानतळाला आपला जाहीर विरोध आहे.
कृषी दिन आहे आज.
विमानतळ आणणाऱ्याचं करायचं काय? जय जवान जय किसान. आणि आज कृषी दिनी तुम्ही आम्हाला ह्या चर्चेला बोलावलं, आमच्या जमिनी घेण्याचा याचाही आम्ही निषेध करतो.
याच्यामध्ये 2019मध्ये.
9 वर्षापासून आमचा हा विमानतळाचा घाट घातलेला आहे. त्याला पूर्णपणे शेतकऱ्यांचा विरोध आहे. आमच्या पूर्णपणे शेतजमीन बागायती आहेत, त्याला पुरंदर उपसाचं पाणी आलेलं आहे. आमच्या फळबागा, जमिनी, घरदारं पूर्ण नष्ट होत आहे. त्यामुळं आम्हाला जमिनी विमानतळासाठी द्यायच्या नाही.
विमानतळाची घोषणा या ठिकाणी करण्यात आली आणि ही घोषणा झाल्यानंतर त्याच दिवसापासून आम्ही सातही गावातील ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतींनी ग्रामसभा घेऊन या प्रकल्पाला आमचा प्रखर असा विरोध दर्शवलेला आहे. आता हा प्रकल्पाला विरोध करण्यामागचे आमची मुख्य कारणं आहेत की हा पूर्ण साथी गावं ही बागायती आहेत आणि या बागायती क्षेत्रामध्ये पुरंदर उपसासारखं मोठी योजना राबवून, शासनाची महत्त्वाकांक्षी योजना राबवून या सर्व भाग बागायती करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या जमिनी ह्या कुठल्याही प्रकल्पासाठी बागायती घेता येत नाही, हा पहिला मुद्दा आहे आणि आमचाही सर्व साथी गावातील शेतकऱ्यांचा यास विरोध आहे. त्याचबरोबर 2016पासनं प्रत्येक वेळेस आम्ही या प्रकल्पाला विरोध केला आहे, पण शासनाने त्यांची आरेरावी आणि प्रशासनाचे आरेरावी आमच्यावर दाखवून आम्हाला हा प्रकल्प रेटण्याचं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. तर त्यामध्ये आमचा ड्रोन सर्वे असेल किंवा आमचे नोटिसा देणे असतील, या सगळ्या अतिशय ज्या न्यायालयीन प्रक्रिया आहेत किंवा ज्या कायदेशीर प्रक्रिया आहेत याचं उल्लंघन करून शासनाकडून हुकुमशाही पद्धतीने ह्या राबवल्या जात आहेत आणि त्यामुळं आम्हाला हा प्रकल्प एक प्रकारे आता आमचा रावण असल्यासारखा वाटायला लागलेला आहे. ज्या प्रकल्पामुळं, विकासामुळं शासन हे करायला निघाले त्यामुळे लोक आनंदित होतात किंवा त्या प्रकल्पाचं लोक स्वागत करतात, पण या ठिकाणी शासन ज्या पद्धतीने या 7 गावांच्यावर अन्यायकारक वागणूक देऊन त्यांना फसवून कुठलीही 2013चं कसलाही कायदा न पाळता भूसंपादनाचा हे शासन बळजबरीने या ठिकाणी विमानतळ करते आणि या विमानतळाला आमच्या सातही गावाचा स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध आहे. स्थानिक एवढ्यासाठीच म्हटलं की आम्ही शेती करतोय, आम्ही या ठिकाणी राबतोय म्हणून आम्ही या ठिकाणी विरोध करतोय. पण यामध्ये काही भूमाफिया, लँड या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे, जमिनी घेतलेली आहेत आणि यांचे काळ्याचे गोरे करण्याचे धंदे ते या ठिकाणी करणार आहेत आणि त्याला शासन पाठपुरावा करते, शासन त्याला पाठिंबा देते असं वाटते. कारण या लोकांच्या एवढ्या मोठ्या रकमा देऊन ज्या खरेदी विक्र्या झाल्यात या लोकांच्या कसल्याही चौकशी न करता उलट त्यांच्या संमती आहेत असं दाखवून शासन बाहेरच्या लोकांना असं भासवते की इथली लोकं द्यायला तयार आहेत. 70% या ठिकाणचे जे स्थानिक आहेत शेतकरी यांचा या प्रकल्पास स्पष्ट आणि तीव्र विरोध आहे. जे बाहेरचे इन्व्हेस्टर आहेत ते इन्व्हेस्टर आहेत, त्यांना या जमिनीशी देणं घेणं नाही, म्हणून आम्ही त्यांचाही निषेध करतो आणि शासनाचा आणि प्रशासनाचाही या ठिकाणी निषेध करतो.
लक्ष्मण गायकवाड, एक शेतकरी, बाधित म्हणता येणार नाही, शासन आम्हाला बाधित म्हणते. 2016पासून शासनाने जी या ठिकाणी विमानतळ करायचा घाट घातला आहे त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. पहिल्यापासून आम्ही शासनाला अनेक वेळा ग्रामसभा घेतल्या, अनेक वेळा विरोधाची पत्र दिली, पण शासन काय आमच्या ऐकत नाही असं वाटतंय. पण तरी बी आमचा ठाम विरोध आहे. आम्ही आमच्या माहितीवरून तुम्ही विमानतळ करा असे आमचे अनेक लोक याच्या आधी सांगून गेले. त्या 2-3 लोकांचे अक्षरशः म्हणजे हे झाले, तर बळी गेले. तर त्यामुळं आमचा या विमानतळाला पूर्ण विरोध आहे आणि विमानतळ दुसरीकडे पुढं ज्यांना पाहिजे तिकडे न्या असं आमचं म्हणणं आहे. आणि आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमचा निरोप तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा. या ठिकाणी 70%पेक्षा जास्त लोकांचा विमानतळाला विरोध आहे आणि हा प्रकल्प दुसरीकडे कुठेतरी हलवा.
किसान जय किसान, जय किसान.
जय जवान, जय जवान, जमीन आमची हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमची हक्काची, जय हिंद.